जिल्हा अध्यक्ष प्रांजल भाटे. हिची फसवणूक तर झालीच झाली, पण शिवाय तिला भांडी वगैरे काहीच मिळालेली नाही आणि शिवाय तिला फोन करून अर्धा तास खूप घाणेरड्या पद्धतीने त्यांनी शिव्या दिल्या आहे. तर त्या शिवीगाळ केल्यामुळं त्याला एकतर ते रजिस्ट्रेशन त्याचं थांबवावं, इथून पुढं त्याचं दुकान बंद करावं, एवढी माझी अपेक्षा आहे. बस, thank you, धन्यवाद.
धन्यवाद. जमलेल्या महिला भगिनी जमलेल्या आहेत. खरं तर तुमच्यावर या ठिकाणी अन्याय झालेला आहे, तुम्हाला देखील त्या व्यक्तीने शिवीगाळ केलेली आहे. नक्की प्रकार काय घडला, काय सांग?
प्रकार म्हणजे नक्की मी ते विचारायला गेले होते त्यांना. मी 2 वर्षापूर्वी भांड्यांचा फॉर्म भरला होता, तर मी विचारायला गेले त्यांना, तर ती एक लेडीज आहे, ती मला भरपूर काही बोलली नाही का, किंवा आमची दोघींची वाद झाला थोडासा. मी तिला विचारलं तर ती म्हणजे तुमची भांडी आली होती आणि तिथं आम्ही ज्यांना फोन केला ते टिक मार्क केली, म्हणजे समजा आम्हाला भांडी दिली त्याच्यामुळे त्यांनी टिक मार्क केली, तर आम्हाला फोन पण आला नाही त्यांचा आणि आम्हाला भांडी पण भेटली नाही.
म्हणजे त्यांच्या रेकॉर्डला, म्हणजे ज्यांच्या कागदपत्री तिथं टिकमार झाली, म्हणजे तुम्हाला भांडी मिळाली असं तिथं आणि प्रत्यक्षात तुम्हाला भांडी मिळालेली बरं.
हा हा, टिक मार्क, हा असं भेटली नाही. हा, मग त्या सरांनी सकाळी आम्हाला फोन केला, त्यांनी काल सकाळी फोन केला आणि त्यांनी खूप शिव्या दिल्या.
मग ते शिवीगाळ केली ते काय, शिवीगाळ करायचं कारण काय?
त्याला शिव्या द्यायची काही कारणच नव्हती ना. आम्ही नीट रितसर जाऊन तिथे विचारलं होतं ना, तर कधी भेटणार, त्याची प्रोसेस काय आहे पुढची आम्हाला सांगा ना. ते आम्ही इतक्या वेळा तुमच्याकडे आलोय, आम्ही तुम्हाला पैसे दिले, तर ते लय असं म्हणजे शिवीगाळ केली. त्याला एवढा बोलायचा अधिकार नव्हता ना. तो अशा अनेक महिलांना बोलला असं, पण समोर असं कुणीच आलं नाही. त्याला बोलण्याचा अधिकार नाहीये ना महिलांना.
बरं, आता एक कार्यकर्ते सांगतात की तुम्ही 4000 रुपये रोख रोख स्वरूपात दिलेत आणि 4,500 रुपये आणि 1000 रुपये, 5-5,500 रुपये फसवणूक झाली.
हो,
मग याच्या अगोदर म्हणजे कधी दिले तुम्ही पैसे काय?
मागच दिले जाते त्याला वर्ष 2 वर्ष झाले.
म्हणजे
जेव्हा जाईल तेव्हा तो पैसे मागायचा, तुमचा फॉर्म रिजेक्ट झालाय आणि त्याला पण परत हे रेणू करावं लागल त्याचे पैसे, असं काढतोय तो पैसे सगळ्यांकडून.
300 रुपये घ्यायचा ते रिनोव्हेशनसाठी.
हा, रेणू करायला पण 300 रुपये घ्यायचं, असं करायचं.
धन्यवाद. खरं तर आणि या ठिकाणी गौरीताई, खरं तर तुम्ही या ज्या महिलेवर अन्याय झाला, खरं तर त्याच्या समोर त्या ठिकाणी आले, आपण काय सांगा?
भाऊ, मी ह्या बातमीच्या माध्यमातून एवढं सांगू इच्छिते, आज जशी आपली खुबीवरून जयवंता शेळके या भगिनीचं जे आज फसवणूक झालेली आहे, तशी आपल्या तालुक्यामधील असंख्य महिलांची आज फसवणूक झालेली आहे. तर मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगू इच्छिते माझ्या महिला भगिनींना की ज्याच्या ज्याच्यावरती आज बांधकाम भांडी योजना जी आहे त्या योजनेअंतर्गत ज्यांची ज्यांची फसवणूक झाली असेल, जे रोहिदास सुदाम भोंडवे म्हणून आहेत, तर त्यांनी खरंच त्यांच्या आडनावासारखंच भोंदूगिरीच करतायत, त्यांच्यावरती आपण कडक कारवाई करण्यात येणार आहे. त्यासाठी महिलांनी सक्षम व्हा आणि तुमच्यावरती जो अन्याय झाला आहे त्या अन्यायाला आपण सगळेजण वाचा फोडूयात. तुमची जर त्यांनी फसवणूक केली असेल तर आपल्या जुन्नर पोलीस स्टेशन येथे तुम्ही सगळ्यांनी उपस्थित राहा आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल करा. आपले जे अवचट साहेब आहेत त्यांनी 2 दिवसामध्ये जी काही चौकशी करून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करणार आहेत असं साहेबांनी आजच्या आज आम्ही सगळेजण जुन्नरला आलो होतो, त्यांनी सांगितलेलं आहे. तर एवढंच मी माझ्या महिला भगिनींना सांगू इच्छिते की कारण आज माझ्या महिला भगिनी सक्षम नाही आहेत, कारण आज त्यांना त्यांच्या पोटपाण्याचा प्रश्न आहे आणि ह्यांना एवढे पैसे द्यायचे. आज 200-300 रुपये रोजाने माझी महिला भगिनी बनकर फाटा इथे कामाला जाते आणि हे फसवेगिरी करणारे, हे भोंदूगिरी करणारे हे लोक इथे खुर्चीत बसतात आणि आयते रिनिव्हेशन करायचं म्हणून 300 रुपये घेतात. त्यांना लाज वाटायला पाहिजे. तर माझ्या महिला भगिनींना कळकळीची विनंती असेल, तुमच्यापर्यंत जर हा व्हिडिओ गेला असेल ना तर नक्कीच जुन्नर पोलीस स्टेशनला या आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल करा, एवढंच मी सांगेल. धन्यवाद.
धन्यवाद. तर आपण या ठिकाणी जमलेला आहे, नक्की कारण काय?
म्हणजे आमची एक आदिवासी महिला आहे, तिला ते कोण सुदाम आपलं काय रोहिदास सुदाम भोंडवे म्हणून या नालायक प्रवृत्तीच्या माणसाने तिला शिवीगाळ केली. काहीतरी त्या बांधकाम
आजी सोशल मीडियावर व्हायरल होती, आता ती क्लिप व्हायरल होती, ती अतिशय खालच्या प्रकारच्या ज्या ठिकाणी महिलेला शिवीगाळ केलेली आहे, त्या संदर्भात आपण सगळं घेऊन
हा, त्यासाठी आम्ही सगळेजण हे आता आम्ही ओतूर पोलीस स्टेशनला त्याच्यावर गुन्हा दाखल केला आणि आता जुन्नर पोलीस स्टेशनला पण गुन्हा दाखल करतोय 420चा. तर आता साहेबांनी सांगितलं का 2 दिवसामध्ये त्याच्यावरती गुन्हा दाखल होईल, तर त्यासाठी आता 2 दिवस वाट बघणार आहे आणि जर नाही झाला तर आम्ही आमच्या मनसेच्या स्टाईलनी त्याला काय उत्तर द्यायचं ते 100% आमच्या सगळ्या महिला भगिनी घेऊन त्याला काय उत्तर द्यायचं ते 100% देऊ. पण शिवजन्मभूमीमध्ये असा नालायक माणूस पहिल्यांदा बघितला. हा शिवजन्मभूमीतला माणूस नाही, हा नाशिकचा कुठला तरी आहे.